नमस्कार.
नमस्कार.
न- नाव सांगा तुमचं.
हरचंद्र मधुकर झाडे.
अ, गाव?
खंडाळा, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा.
अ, ह्या गहू किती किती एकरमध्ये गहू आहे?
हं, अर्धा एकर जागा.
अर्धा एकर जागा आहे. फवारणीला किती दिवस झाले तर?
पाच दिवस झाले.
का का मारलं याच्यावर तर?
काही नाही, R C R P S मारलं आणि बुरशीनाशक.
हां, बुरशीनाशक मारलं. कसा काय रिझल्ट वाटला ह्यावाला तुम्हाला?
रिझल्ट चांगला वाटला.
चांगला वाटला?
हो.
का मग का शे शेतकऱ्याला का संदेश द्याल तुम्ही?
हा, चांगला आहे बा.
हां, आर आर पी एस शहात्तर Dhanwatari कंपनीचं चांगला आहे बा.
चांगला आहे बा. चांगला आहे बा.
हो का सुंदर आहे ना रिझल्ट?
हं. हो.
हो पा पा गांज गिंज बढिया केला आहे या गव्हाचं. पा सुपर गांजा आहे, बिलकुल एक नंबर आहे. पा चांगली आहे कंडिशन.
कंडिशन चांगली आहे ना गव्हाची? हं.
समाधानी आहे तुम्ही?
समाधानी आहे.
का आता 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 फवारणी घ्यायची तुम्हाला गरज नाहीच आहे याची.
नाही.
आता समोर जे स्टेजचं आहे तर समोरच्या स्टेजचं तुम्ही फवारणी पाहून घ्याल का जसं वाटलं तसं फवारणी घेऊन घ्याल.
हं. हो हो.
आहे सुंदर असे रिझल्ट आहे Dhanwatari कंपनीचे आर पी शहात्तरचे.